जय श्रीकृष्ण. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. भगवान पृथ्वीवर अवतरतात तेव्हा त्या कार्याला अनुरूप असे मानवाला कळण्यासारखे रूप घेतात, पण ते रूप असामान्य आणि दिव्य असते. सर्वांचे डोळे त्या रूपावर खिळून असतात. श्री शुकाचार्य सांगतात, भगवान श्रीकृष्णाचे रूप असे होते की त्रैलोक्याचे लावण्य त्यावरून ओवाळून टाकावे. ज्यांच्यामुळे हे जग सुंदर झाले त्या लावण्यनिधीच्या रूपाचे वर्णन कोण करू शकणार? गोकुळातील नंद यशोदा, गोप गोपी इतकेच काय, गाय वासरेसुद्धा श्रीकृष्णाला पाहताच स्वतःचे देहभान विसरून जायचे. अशा माझ्या चित्तचोर श्रीकृष्णाच्या लीलांचे वर्णन माझ्या गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने श्रीमद भागवतातील दशमस्कंदाने त्यांनी केलेले चिंतन आज मी तुम्हाला सांगणार आहे. श्रीमद भागवतातील दशमस्कंद विषय त्याचा आहे निरोध आणि हा पूर्वार्ध आहे. संपूर्ण भागवत महापुराणात दशमस्कंद मोठा आहे. यात 90 अध्याय आहेत. त्या स्कंदाचे दोन भाग आहेत, एक पूर्वार्ध आणि एक उत्तरार्ध. यात पूर्णतः भगवान श्रीकृष्णाचे चरित्र गायलेले आहे. या स्कंदाचा विषय निरोध असा आहे. निरोधाचा अर्थ आहे प्रलय किंवा संहार असा होतो. येथे भगवंतांनी अनेक असुरांचा संहार केला आहे, म्हणून या स्कंदाला निरोध स्कंद असे म्हणतात. एरवी सर्वज्ञ सर्वशक्तिमान भगवंत सम असतात, कोणाचाही पक्ष ते घेत नाहीत. पण जेव्हा कोणी व्यक्ती त्यांना एखाद्या विशेष रूपाने प्रगट करते, जसे श्रीकृष्ण, तेव्हा ते आपल्या भक्तासाठी पक्षपातही करतात, म्हणजेच ते अन्यथा कर्तुम वागतात. अन्यथा भगवान विष्णूच्या रूपामध्ये तर ते शेषशय्येवर शयन करीत असतात. तेव्हा त्यांना कोणाबद्दल राग नसतो की कोणाबद्दल द्वेषही नसतो. ते कोणाबद्दल आसक्त नसतात आणि ते काहीही करत नाही. तेथूनच भगवंतांना येथे आणावे लागते. जीव सतत दुःखी होत असतात, कारण त्यांच्यामध्ये इच्छा खूप असतात, पण त्या पूर्ण करण्याची शक्ती नसते. भगवंत अजिबात दुःखी नसतात, कारण त्यांच्यामध्ये इच्छा पूर्ण करण्याची शक्ती आहे. परंतु भगवंतामध्ये कोणतीच इच्छा नाही. एकामध्ये सामर्थ्य आहे पण इच्छा नाही, तर दुसऱ्यामध्ये इच्छा आहे पण सामर्थ्य नाही. मग काय करावे? तर आपली इच्छा भगवंतांना अर्पण करावे किंवा भगवंताचे सामर्थ्य आपण प्राप्त करून घ्यावे. दोन्हीपैकी एक काहीतरी करावेच लागेल. आता भगवंताचे सामर्थ्य आपण कसे काय प्राप्त करून घेणार? तेव्हा आपली इच्छा भगवंताकडे लावावी हेच उत्तम. आपल्या त्या दुःखाने जेव्हा भगवंत दुःखी होतात तेव्हा आपल्या दुःखाचे निवारण करण्यासाठी भगवंत प्रगट होतात, कारण दुःख दूर करण्याची शक्ती त्यांच्यामध्येच आहे. हेच भगवंताचे प्राकट्य किंवा अवतार घेणे होय. एवढ्या प्रस्तावेनंतर आपण श्रीकृष्ण अवतारात प्रवेश करूया.
राजा परीक्षित शुकदेवांना म्हणतो, प्राण्यांचे जीवनदाते आणि सर्वात्मा अशा भगवंतांनी यदुवंशामध्ये अवतार घेऊन ज्या ज्या लीला केल्यात त्या विस्ताराने आम्हाला. राजा परीक्षित म्हणतो की आपल्या मुखातून निस्तृत होणारे हे भागवत कथामृत पान केल्याने मला तहानभूक जराही त्रस्त करत नाही, मी थकणारही नाही. आपण विस्तारपूर्वक सांगावे. राजा परीक्षिताच्या मुखातून असे शब्द ऐकून भगवान शुकदेव म्हणतात, अरे परीक्षिता, सम्यक व्यवसिता बुद्धी तव, तुझी बुद्धी मोठी चांगली आहे, कारण भगवंताच्या कथेमध्ये तुला नैष्टिकी रती प्राप्त झाली आहे. पुढे शुकदेव म्हणतात, <clears throat> भगवान श्रीकृष्णाच्या कथेसंबंधीचा प्रश्न वक्ता, प्रश्नकर्ता आणि श्रोता अशा तिघांनाही गंगाजलाप्रमाणे पवित्र करतो. राजा परीक्षित म्हणतो, महाराज, भगवंताचे चरित्र हे भवरोगावरील एक रामबाण औषध असून ते मनुष्याच्या जन्ममरणाच्या फेऱ्यातून सोडवणारे आहे. अतिशय असे ते दिव्य औषधी असून एखाद्या धनलोभी वैद्याने तयार केलेले नाही, कारण लोभी वैद्य हा आपली जीविका चालवण्यासाठी रुग्णाची व्याधी आणखीन लांबणीवर टाकीत असतो. परंतु हे भगवत चरित्र श्रवणरूपी औषध मात्र असे आहे की मोठे मोठे तृषारहित त्यागी भगवत भक्त पुरुष भगवंताच्या सानिध्याचा प्रत्यक्ष अनुभव करीत करीत त्यांच्या गुणाचे आणि त्यांच्या लीलाचे मोठ्या प्रीतीने त्यांच्यामध्ये परमानंदाचा अनुभव घेत घेत गायन करीत असतात. तसेच ही औषधी कडू नसून अत्यंत मधुर आहे. ही औषधी कान आणि मन ह्या दोघांच्याही दृष्टीने अतिशय मधुर आहे. एक हे चरित्र पुरुष मुक्त पुरुषांच्या द्वारा गायलेले आहेत. दुसरे ते चरित्र मुमुक्षांच्या दृष्टीने भवरोगावरील दिव्य औषध आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे हे चरित्र कान आणि मन दोघांनाही अतिशय सुखवणारे असे आहे. म्हणून जो कोणी या भगवत चरित्रापासून वंचित होईल तो आत्मघातकीच आहे, म्हणजेच स्वतःहूनच आपल्या आनंदाला मुकलेला आहे.